हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झालेली होती. सकाळी सकाळी मी देवाची भांडी तर साफ केली, कारण की बघा नारळ उगवलेला होता आणि ज्यावेळेस एवढा छोटा कोंब असतानाचे बाहेर मुळं येत नाही, पण ह्यावेळेस बाहेरच मुळं दिसत आहेत, त्याच्यामुळे ते झाकली गेली पाहिजेत. झाकली जर नाही गेली ना तर तो कोंब जो आलेला आहे ना तो जळून जातो. त्याच्यामुळे म्हटलं सगळ्यात पहिलं आपण आज हे काम करूया. कामं तर काय होतच राहतात, पण आपल्या ज्या गोष्टी आहेत ना त्याही नीट केल्या पाहिजेत. तर मी इथं अस्तरचाच कपडा घेतला आहे, नवीन आहे, पहिल्यांदा धुवून घेतला, कारण बिना धुता नवीन जरी असला तरी बिना धुता देवासाठी वापरायचा नसतो. तर इथे माझा सतत नारळ उगवतो आणि मी खरं तर सतत देऊन टाकते कोणाला ना कोणाला. ह्यावेळेससुद्धा उगवलेला आहे नारळ, छान असं कोंब आलेला आहे. पण म्हणजे मला तर एवढं माहीत नाही, पण माझी ते एक मैत्रीण आहे ना, तिचे आईवडील म्हणजे तिचे वडील पुजारी आहेत, तर ते सांगतात की रविवारी आणि गुरुवारी ना नारळ उचलायचा नाही तांब्यावरून आणि खालीसुद्धा ठेवायचा नाही, त्याच्यामुळे जो कोंब आलेला ना तो जळतो वाटतं. त्याच्यामुळे शक्यतो रविवारी आणि गुरुवारी अजिबात देवपूजा करताना जो तांब्या आहे कलश तो काढायचा नाही आणि नारळसुद्धा काढून साईडला ठेवायचा नाही. बघा किती छान असं कोंब आला आणि खरंच ज्यावेळेस नारळाला कोंब येतो ना त्यावेळेस देवघरामध्ये एक वेगळंच आणि खूप छान वाटतं. पर्सनली आपल्याला स्वतःला बघा कोंब आल्यानंतर आपण ती इतकी काळजी करतो ना त्याची, इतकं व्यवस्थित त्याचं करत असतो. आणि आज मी सुद्धा मला टाईम थोडासा होता आणि मला आज हे करायचंच होतं, त्याच्यामुळे सकाळी पहिल्यांदा मंदिराची डीप क्लीन केली, बऱ्याच वेळापासून करत होते. त्याच्यानंतर आता देवपूजा करून घेते. तर आज सगळंच मला करायचं आहे. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल की आता गुड्याचं थोडंसं काम कमी झालं आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं आज एक दिवस आपण घरातली क्लिनिंग करूया, दुसऱ्या दिवशी आपण स्वतःला क्लीन करूया. सोबत काम तर चालू राहणारच आहे, पूर्ण काय बंद करणार नाही आहे, कारण ड्रेस वगैरे ते आहेतच शिवायला. आधीच लेट झाला होता गुड्यांमुळे, त्यामुळे पुढचे 2-3 दिवस आता तो काही ड्रेस मला खूप जास्त क्वांटिटीमध्ये शिवावे लागणार आहेत, त्यानंतरच ते सगळे ज्याला त्याला ज्या त्या तारखेपर्यंत पोहोचतील. तर माझी छान अशी देवपूजा करून झाली आणि आज मी तुम्हाला खूप साऱ्या माझ्या सिक्रेट गोष्टी सांगणार आहे, ज्या मी मनामध्ये दाबून ठेवलेल्या आहेत आणि आज मला ते सांगावंसं वाटतंय खरं तर, कारण की आज मी स्वतः थोडंसं कसं रोज मला काम असतं, मी बघतच नाही की घरामध्ये काय आहे, काय केली नाही केलं. आता तुम्हाला जसं माहीतच आहे की मला कामातून वेळ मिळत नाही, तर मी भांड्याला आणि झाडू पोछाला बाई लावलेली आहे कामासाठी. आणि ज्या दिवशी मी लावलं तुम्हाला सांगितलंही होतं. आणि तुम्हाला आज मी अक्षरशः मी बाहेर गेले, आता रंगपंचमीच्या नंतर रुद्राने इकडे सगळा रंग उडवलेला, त्यामुळे सगळं खराब झालं होतं. पण इतकं मी काही निरखून बघत नव्हती, रोज आपली पटकन कपडे टाकायचे, मला वाटायचं कपडे धुवून घेते, दुपारी ते आल्यानंतर झाडू पोछा करतील, आणि मी दुसऱ्या दिवशी गेल्यानंतर परत तेवढीच घाण. मला वाटायचं ही इकडं झाडतच नाही आहे की माझा रुद्रच खराब करतो, कारण रुद्र खूप जास्त कडकडे. मी जरी झाडू पोछा केला ना, तासाभरात आमचं घर पहिल्यासारखं होतं, त्यामुळे मी त्यांना काय बोलत नव्हते. पण आज जरा मी व्यवस्थित म्हटलं चला सगळं करूया, तर आज नीट बघितलं निरखून. वॉशिंग मशीनच्या आजूबाजूला तुम्ही बघू शकता इतका घाण आहे. पहिले माझे ज्यावेळेस मी स्वतः क्लिनिंग करायचे तेव्हाचे व्हिडिओ बघा, अजिबात अशी साईडनं घाण कचरा नसायचा. तर माझी जी मैत्रीण आहे ना, जिच्या सांगण्यावरून मी बाई लावली होती, त्यांच्या घरामध्ये पण तीच काम करते, पण तिच्या घरातला इतका एक केसही सापडणार नाही फरशीवरती, एवढी तिचं क्लीन असतं घर. आणि म्हणतात ना की आपण जेवढा आपला स्वभाव चांगला आणि आपण समोरच्यासोबत जेवढं चांगलं राहू ना प्रामाणिक, तेवढं लोक आपल्या स्वभावाचा फायदा घेतात. आणि त्यांनीसुद्धा माझ्या स्वभावाचा फायदा घेतला आहे. माझी मैत्रीण थोडंसं काय राहिलं तर ताडताड बोलते, इथे राहिलं तिथे राहिलं, पण मी काय बोलत नाही. मी तिना बोलले एकदा दोनदा की तिला सांग ना नीट झाडू पोछा करायला, माझं काही इच्छा होत नाही सांगायचं, असं कुणाच्या चुका काढणं मला अजिबात बरोबर वाटत नाही. आणि आज शक्यतो आज एक महिना झालेला आहे झाडू पोछा त्या करतायत त्याला, त्याच्यामुळे आज त्या सुट्टीवर आहे, त्याच्यामुळे मला हे सगळं करावं लागलं. आणि सुट्टीवर असल्याचा तुम्हाला कारण म्हणून मी पुढं सांगणार आहे आणि ते सुद्धा ऐकून तुम्हाला खूप जास्त वाईट वाटणार आहे आणि थोडंसं शिकायलासुद्धा भेटेल. तर सगळ्यात आधी पहिला मी कवर काढला, कारण आज मी ठरवले सगळं डीपच क्लीन करणार आहे पूर्ण घर. माझा अख्खा दिवस गेला तरी चालेल, पण मी सगळं क्लीन करणार आहे. सगळ्यात आधी तर मी वॉशिंग मशीनच्या आजूबाजूचं सगळं साफ करणार आहे, छान निरमा वगैरे टाकून घासून काढणार आहे अगदी खराट्याने, तरच ते छान क्लीन होईल. आणि मशीनच्या माझ्या खालूनसुद्धा साफ करता येतं बरं का, मी तसं जागा स्पेस ठेवला आहे, झाडू वगैरे जातो आतमध्ये थोडासा, पण त्यांनी अजिबात इथं झाडलेलं नाही आहे. माझ्या कामाचा आणि माझ्या स्वभावाचा गैरफायदा काय कसं घेतलेला आहे पूर्णपणे. बघा कागदं वगैरे, ठीक आहे रुद्र कचरा करतो, अरे लेकरू आहे म्हणून तर मी कामासाठी बाई लावली की घर पण आपलं हायजीन राहिलं पाहिजे थोडंसं तरी, आपलं लेकरू इकडं तिकडं फिरत राहतं. आणि त्याचं टॉयज जे पडलेलं असतात ना, ते टॉयज वर उचलूनसुद्धा त्यांनी कधी झाडू मारलेला नाही आहे. बघा सगळी टॉयज जिथल्या तिथं जिथल्या तिथं सगळे, काही घाण असेल ना तिथल्या तिथं आहे, काहीसुद्धा उचललेलं नाही आहे. ठीक आहे, मी समजू शकते की पोछा नसेल लावता येत तिथं नसेल लावला, कमीत कमी झाडू तरी यार, झाडू तरी मारायचा असतो. इतकी कागद मशीनच्या पाठीमागे इतका जास्ती कचरा होता ना, पुढून पुढून फक्त असं नुसतं केल्यागती गोंजारल्यागती केलेलं आहे. नीट फ्रीजच्या खालून नाही, मी तुम्हाला तेही दाखवते. आज नाही उद्या मी किचन जरा डीप क्लीन करेल, आज मला सगळं होणार नाही. मंदिराच्या खालून नाही, माझा मशीनची टेबल आहे टेबलच्या खालून नाही, सोफ्याच्या खालून नाही, बेडच्या खालून नाही, कुठूनच नाही. आता आपण स्वतः ज्यावेळेस क्लीन करतो का नाही त्यावेळेस आपण किती मन लावून करतो. म्हणजे मला स्वतःला मी सांगते की मला स्वतःला ना झाडू पोछा करायला पाऊण तास लागतो, फक्त झाडू आणि फरशी पुसायला मला पाऊण तास लागतो. त्या भांडी झाडू पोछा 15 ते 16 मिनटात करून जातात, 20 मिनटाच्या आत त्या घरी पोचतात सगळं करून.
कसं काय एवढं फास्ट असू शकतं? पहिल्यांदा तर मला बरं वाटायचं की बाई बरं झालं फास्ट करतायत आणि लगेच जात आहेत. पण आज मी सगळं निरखून बघितलं कुठे काय कशी घाण आहे, तर सगळीकडे जसंच्या तसं होतं. काही फायदा नाही आहे. मला इतकं त्यांची म्हणजे माया येत होती, त्यांचा हात व्यवस्थित नाही भाजलं आहे, तर मी काय बोलत नव्हते. मी स्वतःहून म्हटलं होतं की आपण जेवढं ठरलं आहे त्याच्यापेक्षा 100-200 वाढवून देऊया, काही टिप देऊया, कारण की गरज आहे त्यांना, 2 मुलं आहेत, एकटा सगळं सांभाळतात त्याच्यामुळे. पण नाही, आपल्या स्वभावाचा गैरफायदा हा घेतलाच जातो. ते सगळं राहू द्या, तुम्हाला पुढे सांगते राहिलेली स्टोरी. आता मी इथं बेड माझा ना थोडासा कवर चेंज करते. मला कवर चेंज करायचं काय माहिती इतकं कशी काय सवय आहे, मी 4-5 दिवसातून कवर चेंज नाही केला असं होणारच नाही. तर ही वर लावती ती बेडशीट मी फ्लिपकार्टवरून घेतली होती 400ची, आणि जी मी शिवलेली आहे की नाही ती मी 400चीच घेतलेली आहे, पण मी सोलापूरवरून त्या ताईने पाठवली. इतकी जास्त जाड आहे आणि ही बेडशीट इतकी हलकीसुद्धा आहे आणि सोबतच पुरत अजिबात नाही. इतकी ओढून ताणून आम्ही त्याला गादीला बसवतो ना मॅट्रेसला की विचारू नका. आता मी तर बारीक आहे म्हणून मी इकडं तिकडं अशी माकडासारखी उड्या मारते. ज्या जाड बायका असतात ती कसे लावत असतील हे कवर मलाच कळत नाही. खरंच मला इतकं म्हणजे ना कसं तरी होतं हा कवर लावताना, एकटा माणसाचं कामच नाही. पण आता धुवून धुवून याला इतकं मी की लूज केलं आहे ना तरीसुद्धा बरोबर लागला जात नाही, अगदी खालीपर्यंत जातच नाही, फक्त वरती वरती कोण्या आहेत ना तेवढ्यापर्यंतच पुरतो, तेही ओढून ताणून. त्याच्यामुळे इथून पुढे तर आता मी घरीच माझ्या बेडशीट तयार करणार, जेवढ्या पण होतील ना तेवढ्या. अजिबात मी विकतची बेडशीट घेणार नाही, अजिबात चांगले येत नाही. तर बेडशीटवरून आठवलं मला, बऱ्याचशा ताईंची कमेंट आली होती व्हॉट्सअपला की आम्हालासुद्धा आमचा बेड पण मोठा आहे तर आम्हाला पण इलॅस्टिकवाली बेडशीट तयार करून दे, पाहिजे तेवढे तुला पैसे देतो. तर विषय पैशाचा नाही आहे, माझ्याकडे हा फॅब्रिकच नाही बेडशीटचं. मी जे घेतलं होतं तेच मला एका सोलापूरच्या ताईने माझ्या पत्त्यावर पाठवलं होतं, मी त्यांना पैसे पाठवले होते. तर मी तुम्हाला कुठून आणून इलॅस्टिक लावून देऊ? तुम्ही तुमची बेडशीट माझ्या घरी पाठवली ना तर मी त्याला इलॅस्टिक लावून देऊ शकते, पण माझ्याकडे बेडशीटचं फॅब्रिक नाही आहे. असतं तर मी केव्हाच स्वतःसाठीच बनवले असते. आणि ही बेडशीटसुद्धा मी स्वतःसाठी बनवलेली होती, अशी विकायसाठी वगैरे नाही आहे. प्रत्येक गोष्ट काय विकायसाठी आपण म्हणजे मी तरी बनवत नाही. आता तुम्हाला असं वाटतंय की हिच्या चॅनलवर असणारी प्रत्येक गोष्ट विकते, तर का असं नाही, काही गोष्टी ह्या नाही विकल्या जाऊ शकत. विकल्या तर जाऊ शकतात, सोपं कामसुद्धा आहे, पण कसं आहे कुठून आणू हा फॅब्रिक, कुठून आणणार ना मी.
तर माझं तर इथं हुकलूप लावायचं चालू होतं, पण त्याआधी एक पार्सल आलं आहे. तर पार्सल आलं की उघडून बघायची एवढी एक्साइटमेंट असते ना, आणि हे तर खूपच छान आहे, त्याच्यामुळे मग मला बघितलंच पाहिजे. तर चला ओपन करून बघूया की नेमकं या पार्सलमध्ये आहे काय, कारण की या एका ताईनेच पाठवलेलं आहे माझ्यासाठी. तर बघूयात ओपन करून.
तर आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि सगळीकडे उन्हाळी काम चालू आहे. उन्हाळी काम करायचं चालू आहे. हे ते चिप्स करायचे, कुठं कुरवड्या बासवड्या असलं करायचं चालू आहे. आणि मला ऑलरेडी ना स्वयंपाकाच्या मध्ये एवढा इंटरेस्ट नाही, मला करायला इतकं असं काय आवडत नाही. उन्हाळ्याचं काम आपण करतो आवडीने, पण ते गावाकडे येतात, इथे कुठे मी करत बसणार आणि त्यात मला किती काम असतं. त्याच्यामुळे मग डायरेक्ट त्यांच्याकडूनच घेतलं, म्हटलं द्या. तर मी दाखवते काय काय आहे याच्यामध्ये. तर सगळ्यात पहिलं हा आहे बहुतेक गाजराचा खीस आहे, गाजराचा खीस दिसतोय. त्यानंतर ही आहे उपवासाची चकली. तर पॅकिंग पण छान आहे, एक पण चकली तुटलेली वगैरे नाही बघा, जशाच्या तशा चकली आहेत. त्यानंतर हे काय आहे मलाच काय माहीत नाही, तळून खाल्ल्यानंतरच समजेल की हे काय आहे. त्यानंतर हे आहेत सांडगे. त्याच्यानंतर आहे काळा मसाला चटणी. आह, किती मस्त असा वास येतोय, एक मस्त. त्यानंतर हे याचं थालीपीठचं पीठ आहे बहुतेक, हे मिक्सवालं. त्यानंतर ही आहे शेवाळ्या बोटुवं. आता मग आमच्या घरी तर स्वतःची मशीन आहे, आता आमचं चालूच होईल घरच्यांचं ढाकधूक करायचं, पण मी जाणार कधी, घेणार कधी, पण त्या ताईंनी माझ्यासाठी पाठवलं. इतक्या म्हणजे आपण जशी गावाकडे करतो ना ती काठी वगैरे खाटावरती काठड्या हातरून त्याच्यावरती असं तोडून आणून शेवग्यातून आम्ही लहानपणापासून तसंच करायचो. आमच्याकडे आहेत असं फिरवायचं, वरती बसायचं, खाटेला ती पॅक करायचं असतं शेवगा आणि त्यांना असं फिरवून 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 एक जण नुसता ती फिरवायला, एक जण त्यात दाबायला आणि दुसरा तोडून त्या काठाड्यावरती टाकायला. असं आमच्याकडे इतकं केलं जायचं ना लहानपणी. म्हणजे उन्हाळा सुरू झाला की लिंबाच्या झाडाखाली, बाबळीच्या झाडाखाली हेच चालू राहायचं. आमची वस्ती एक तर आहे 7-8 घराची, आणि आज एकाचं करायचं, नंतर उद्या दुसऱ्याचं करायचं, असं रोज प्रत्येकाने हेल्प करायची आणि भरपूर बायका असायची, त्यामुळे थकान अजिबात नसायची. आज एकीचं व्हायचं, उद्या एकीचं व्हायचं, खूप मस्त वाटायचं, खूप मजा यायची. पण ते दिवस आता नाही. आणि सेम टू सेमच ही बोटवं तसं आहे, सेम टू सेम. कारण आजकाल जे बोटवं येतं ना ते वेगळं असतं एकदम ह्याच्यासारखं, पण हे एकदम आपलं नॅचरल जसं गावाकडच्या पहिल्या पद्धतीने केलं जायचं ना तसंच आहे. मला पर्सनली खूप जास्त आवडले. तुम्हाला जर घ्यायचं असेल, ही एक खूप कमी व्हरायटीज त्यांनी माझ्याकडे दिल्यात. ह्याच्यापेक्षा वेगवेगळे पापड हे ते इतकं वेगवेगळं सगळं त्यांच्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर त्यांना मेसेज केला तर ते त्यांचे सगळे फोटो तुम्हाला टाकतील. मग त्यातून तुम्हाला जे पाहिजे, किती क्वांटिटी पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. आणि रेटसुद्धा अगदी छान आहे, त्याच्यामुळे तुम्ही घेऊ शकता. व्हॉट्सअपला नंबर आहे त्यांचा, तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते, त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही पण मागवा. कारण ज्या शहरात राहतात ना त्यांना शक्यतो असलं काही करता येत नाही. आपण तरी, मी तरी चिप्स सोडून कधी असलं काही केलं नाही. 2-3 वेळा केलं पण फक्त चिप्स, बाकी मी दुसरं काय पण करत नाही. असलं सांडगे वगैरे हे असलं तर नाही रे बाबा. आणि उपवासाची चकली तर माझी इतकी फेवरेट आहे की आज मी लगेचच तिला भाजणार आहे आणि म्हणूनच मला हे पार्सल ओपन करायची इतकी घाई लागली होती. खूप मस्त आहे, त्यांच्याकडून तुम्ही नक्की मागवा. कसं आहे, ज्यांना गरज आहे त्यांनाही भेटून जातं आणि आपल्यालासुद्धा घरगुती वस्तू खायला भेटतात. दुकानातून घेतलेल्या असतात पण इतकं टेस्ट नसते जेवढी ह्या घरगुती पदार्थांना आहे ना, तेवढी दुकानाच्यातला अजिबात टेस्ट नसते. त्यामुळे मला हे पर्सनली खूप जास्त आवडलेलं आहे.
आता बघू ज्यांचं त्याचं काय होतं आहे ना ते मलाही माहीत नाही आणि कामावर येतील का नाही तेही मला माहीत नाही. आणि आता मी बंद पण नाही त्यांना करू शकत. त्यांचं काम जरी मला आवडलं नसलं तरीही बंद नाही करू शकत, कारण त्यांना पैशाची गरज आहे. आणि आता मीही एकच महिना राहणार आहे आणि एक महिन्यासाठी असं बंद केल्यावर त्यांनाही वाईट वाटेल. भांड्यासाठी तर मला पाहिजे, भांडी छान धुतात, पण आता मग मला त्यांना असं म्हणता येणार नाही की तुम्ही झाडू पोछा चांगला नाही करत तर फक्त भांडी धुवा, असं नाही म्हणता येणार. त्याच्यामुळे आता एक महिना मला हे चालवून घ्यायचं आहे, कारण 1 मेला तर आम्ही इथून जातोच आहे मे महिन्यामध्ये. त्यामुळे आता चला हे सुरूच राहील. तर मिक्सर वगैरे पण आज जरा मी क्लीन केलेला आहे. आणि हा होता आपलाचा छोटासा ब्लॉग. खरं तर वेगळंच काय काय बडबड केली, पण मला असं वाटतं की याच्यातून सगळ्यांनी थोडेफार शिकावं. आणि तुमचं याच्यावरती काय मत आहे ना ते मला नक्की कमेंट करून सांगा. कसं होतं, आपण सगळेच याच्यामुळे, माझ्यामुळे तुम्ही, तुमच्यामुळे आम्ही असं मोटिवेट होत राहतो. आणि चला आता व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.